नमस्कार मित्रांनो, मी आज आपल्या जय हरी माऊली ह्या यूट्यूब चॅनेलवर माझ्या एका मित्राच्या इच्छेखातर एक सॅड सॉन्ग तयार करून पाठवत आहे. त्यातील शेवटची लाईन मी स्वतः तयार करून गायलेली आहे. ते सॅड सॉन्ग कसं वाटलं हे कमेंटद्वारे कळवा व चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. पाहूया एक सॅड सॉन्ग.
प्रेम वर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. प्रेम वर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला, धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला. पाखरा आजाद केल तुला, पाखरा आजाद केल तुला, पाखरा आजाद केल तुला. जिंदगीची माझ्या अशी लावली तू वाट, मनामध्ये नुसतं माझ्या पेटलं काहूर. अग जिंदगीची माझ्या अशी लावली तू वाट, मनामध्ये नुसतं माझ्या पेटलं काहूर. जीवनाचा ग माझ्या साराडा तू केला, जीवनाचा ग माझ्या साराडा तू केला. पाखरा आजाद केल तुला, पाखरा आजाद केल तुला, पाखरा आजाद केल तुला.